काय रे,
जय श्रीराम.
बंदुकन काडी पेटी कसलंय? इकडे इकडे दाखव. हे असं काय करायचं मित्रांनो? बंदूक कसली तरी यशने आणली. वाजा नाही की तसं असं करायचं ना. उलटी उलटी त्याच्यात काडी उलटे हे बा-, बाहेर आलं पाहिजे. हा काय अशा प्रकारे टाकायचं त्यात. बस बस, ते असं लावायचं आणि लोड करायचे. आता बघ फटाकडा कसा वाजतोय. वाजतोय का? घाबरला का?
नाही
नाही घाबरला गाडी. परत तसं झालं, ती उडून गेली काडी. तर दुसरी काडी लावूया. यशला का चालवायची काय माहिती.
माहिती की आहे की माझं
उलट
माझ्या आहे की तो.
कसली बंदुके निघल्यात बघा का. ह्याने तर तू वडलंच बघ. बंदुके कसल्या कसल्या आल्यात बाजारात. हम्म. चटका बसल.
गेल्या वर्षीच आणली होती ना?
गेल्या वर्षी सारखीच आहे. हो, सारखीच आहे. हो, चांगलाच आवाज निघतोय है ना. बघू शकता मित्रांनो कसं बंदुकी सिस्टीम बघा कशी
ढोल बी निघतोय, ढोल बी
पण
दिसायला
निघतोय,
गेल्या गेल्या वेळेची छान होती, हिची क्वालिटी जरा हे दिसते.
तसं ते सेम दूर बी निघतं म्हणतंय.
ढोल बी निघतोय.
काही बटन असं दाबायचंय की अनलॉक होतं, असं होतं, खटका बसला जातो. एक काडी टाकली यात की फटाकडा वाजतो. सिंपल आहे एकदम. येस धर
बाय बाय जात नाही.
वाजव. वाढतं वाढ वाढतं वाढ. इकडं इकडं दाखव की. मित्रांनो कसं काय बंदूक, त्याला बंदूकच पाहिजे होती. ते ब- जत्रात गेलं की ऐकतच नाही गडी. त्याला जी पाहिजे ती पाहिजेच. त्याला जत्रात नेऊ वाटत नाही त्यासाठी, है ना. परत जायचं नाही ना जत्रात?
हो, जायचं.
नाही जायचं आता जर वर्षाला
नाही जायचं.
नाही ना
जायचं.
जायचं म्हणतंय.
पैसे कोणाकडे आहेत?
हो, काय
हे पैसे नाही हो,
पप्पाचा खिसा संपला की आता.
खिसा खाली झाला. No money, no money, no पैसा. आता काय करायचं?
आता कोणाचा गल्ला फोडायचा?
हा?
आता कोणाचा गल्ला फोडायचा?
वीसचा
मग
गल्ला फोडायचा का?
आणि बंदूक.